कराड येथील जुन्या पुलावरील रेल्वे क्रॉसिंगच्या स्टॉपरची प्रशासनाकडून दुरुस्ती. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाच्या कोरेगाव शहर हद्दीतील अनधिकृत अतिक्रमणे काढून घेण्याचे नगरपंचायतीचे आवाहन. प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल करा, भाजपची शहर पोलीस ठाण्यात मागणी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी कामावर रुजू व्हावे, महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांचे फलटण येथे आवाहन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य ऊर्जादायी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नायगाव येथे मत. पाटण तालुक्यातील नवा रस्ता येथे उभारण्यात येणार छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे समितीची आढावा बैठक संपन्न. मालमत्ता कराबाबत सातारा शहरातील शाहूनगर येथील ॲडव्होकेट सचिन तिरोडकर यांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू. राज्यातील सर्वसामान्य जनतेला दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून सातारा जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र सुसज्ज करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट PHCचा सातारा पॅटर्न राज्यभर राबवण्यात येईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. खटाव तालुक्यातील मायणी येथील उद्योजक संदीप प्रकाश कनसे यांना DK Machine Force and Inspire Investor यांच्या वतीने सन 2023चा आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्टार अवॉर्ड पुरस्कार देऊन दुबई येथे सन्मानित करण्यात आले. दुबई येथे भारतातील 200हून अधिक व इतर देशातील 400हून अधिक उद्योजक उपस्थित होते. खटाव तालुक्यातील जयरामस्वामी वडगाव येथे चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या दोघांवर औंध पोलिसांची कारवाई. 8,20,000 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. पाटण तालुक्यातील बहुले येथे रानगव्यांकडून पिकांची नासधूस, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सातारा शहरातील राजवाडा परिसरात विद्यार्थ्यांनी काढली बालविवाहाविरोधात प्रबोधन रॅली. सातारा शहरातील शाहूकला मंदिर येथे मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम कार्यशाळा पार पडली.
पुणे बेंगलोर महामार्गावर सातारा तालुक्यातील भरतगाव येथे उभ्या कारला भरधाव कारने दिलेल्या धडकेत एक महिला गंभीर जखमी. बोरगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामांवर केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यात घेतला समाचार. सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ल्यावर दारू पिणारे 4 जण आढळून आल्याने सातारकरांनी कारवाईची केली पोलिसांकडे मागणी. साताऱ्यात जानेवारी अखेरीस घेण्यात येणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचे यशस्वी नियोजन करा, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचना. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या अक्षदा कलशाचे करण्यात आले पूजन. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट येथे रिक्षा चालकाचा खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी 6 जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.